नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण जो पैशाचा पाऊस आणि गुप्तधन याविषयी जो विषय घेत आहोत हा अतिशय सेन्सिटिव्ह आहे आणि याच्याबद्दल समाज जागृती करणं आवश्यक आहे. पहिला विषय असा आहे की पैशाचा पाऊस पडणे याची कल्पना अशी आहे की एखादा महाराज एखादा विधी करतो आणि असा आकाशातून वरून पैशाचा पाऊस येतो किंवा अचानक पिशवीमध्ये, बॅगमध्ये, ड्रममध्ये पैशाचा ढीग लागतो. ज्या मोठ्या नोटा असतील, म्हणजे तो महा महाराज म्हणतो पाचशेच्या नोटाचा पाऊस पडायचा आहे का, दोन हजारच्या पडायचा आहे का, एक हजारच्या पडायचा आहे का, म्हणजे ह्या पूर्वी चलनात नोटा होत्या आणि त्या पद्धतीने पाऊस पाडला जातो. पण या संदर्भात पाऊस पाडण्याच्या अगोदर तुम्हाला असं सांगितलं जातं की आपल्याला कासवाची गरज हवी आहे, मांडूळ, त्याबरोबर काचेचं भांडं, घुबड, असे अनेक प्रकार असतात की ज्याद्वारे आपण तांदळाची रास लावणं, यातून ह्या क्रिया करून आपण पैशाचा पाऊस पाडत असतो किंवा ही भांडी विकत असतो. आणि पैशाचा पाऊस पाडण्यासाठी, ते विधी करण्यासाठी अनेक क्लिष्ट प्रकारच्या साधना कराव्या लागतात, वस्तू आणाव्या लागतात आणि यासाठी पैशाची आवश्यकता असते. आणि म्हणून मग तुमच्याकडून पैशाचा पाऊस पाडण्यासाठी पैसे घेतले जातात. अनेक वेळेला अनेक लोक असे म्हणतात की बाबा, त्या पुढच्या बाबाला म्हणतात पाऊस पाडणाऱ्या, की माझ्याजवळ आत्ता पैसे नाहीत, तुम्ही पैशाचा पाऊस पाडा आणि त्यातील निम्मे पैसे तुम्हाला घ्या. त्यावेळेला तो बाबा म्हणतो की नाही नाही, पैशाचा पाऊस जो पडतो त्याच्या नोटा आम्हाला घेण्याचा अधिकार नाही, तो तसा नियम नाही, आम्हाला ते लागू होत नाही, नाहीतर काहीतरी अनिष्ट होईल, तुम्ही जे ते पैसे द्याल तेच आम्हाला लागू होतील, असं सांगून पैशाचा पाऊस पडण्याच्या प्रक्रिया केल्या जातात. आता या मॅटरमध्ये आपण दररोज पेपरला वाचत असतो, टी व्हीवरती बातमी ऐकत असतो की पैशाचा पाऊस पाडणाऱ्या भोंदूबाबास अटक. मुळात पैशाचा पाऊस पाडला जातच नाही, आजपर्यंत असं कुठंच झालेलं नाहीये. केवळ तुमची लालच असते, तुमच्या लालचीचा फायदा घेऊन तुमचं ब्रँड वॉश करून पैशाचा पाऊस पाडण्याच्या प्रक्रिया केल्या जातात. आपल्याच नोटा असतात, वरून खाली टाकल्या जातात किंवा नकली नोटा असतात त्या टाकल्या जातात. त्यानंतर तुम्हालाच काहीतरी सांगितलं जातं की इथं काहीतरी चूक झाली, त्यामुळे पैशाचा पाऊस आपला सक्सेस झालेला नाही. अनेक वेगवेगळे फंडे आहेत, ते इथं सांगत बसलो तर दोन तीन तासाचा व्हिडिओ होईल आणि तुमची फी तर घेतली जाते आणि पैशाचा पाऊस तर पडत नाही.
आणि हे मी चॅलेंज देऊन सांगतोय की जो कोणी पैशाचा पाऊस पाडतोय त्यानं माझ्या समक्ष पैशाचा पाऊस पाडून दाखवा, मी सांगितलेल्या परीक्षेला उत्तीर्ण व्हावं, त्याला जी फी हवी असेल, जे पैसे हवे असतील ते आम्ही त्याला नक्की देऊ. असं कधीही होत नाही बंधू भगिनींनो. कोणत्याही बंधू बुवा बाबाचा दोष नाही, दोष तुमचा आहे. तुमच्या कल्पनेत पैशाचा पाऊस आहे आणि म्हणून त्यानं तुमच्या लालचेचा फायदा घेऊन तुम्हाला पैशाला लुबाडलं. अन्यथा जर पैशाचा पाऊस पाडण्याची त्या बुवा बाबामध्ये शक्ती असते तर मला सांगा, हा पाकिस्तान आत-, आतंकवाद्याच्या एवढ्या कुरापती करतोय, तर त्या पाकिस्तानमध्ये इतकी कंगाली चालू आहे, हा संपूर्ण देश कंगाल झालेला आहे, त्याने आपल्या भारतातील दोन तीन बुवा बाबा उचलून नेले नसते का आणि आपली कंगाली दूर केली नसती का? आणि ज्यांच्यामध्ये पैशाचा पाऊस पाडण्याची क्षमता आहे ते असे तुमची फी घेत फिरले असते का? तर पैशाचा पाऊस अजिबात पडत नाही याबद्दल मी चॅलेंज देतो. पैशाचा पाऊस पडत नाही ही केवळ भोंदूगिरी आहे. लोकांना फसवण्यासाठी तुमच्या लालचीचा फायदा घेतला जातो. पैशाचा पाऊस कधीही पडत नाही. माझं या बरोबरसाठी ओपन चॅनेल चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज की पैशाचा पाऊस कधीही पडत पडत नाही. केवळ तुम्हाला लुटण्याचे फंडे आहेत आणि यामध्ये मूर्ख आणि जास्त करून जे लालची लोक आहेत ते ह्यामध्ये सापडतात. करोडो रुपये घालवले लोक सुद्धा मी पाहिलेत की करोडो रुपये घालवले त्यांनी, हा बाबा वेगळा, इथं सक्सेस नाही झालं, दुसरीकडे जायचं, दुसऱ्या बाबाकडून पाऊस पडून मग तो पण लुटतोय, कारण पैशाचा पाऊस पडतच नाही. त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की पैशाचा पाऊस पडत नाही, कोणी पाडू शकत नाही, अशा काही सिद्धी नसतात. आणि त्यामुळं अशा कोणत्याही भूलथापांना, अशा भोंदू लोकांना बळी पडून स्वतःच्या पैशाला मुकू नका. आता दुसरा विषय आहे गुप्तधनाचा. गुप्तधन असतं का? तर असतं. गुप्तधन म्हणजे काय? ते गुप्त असतं, ते आपल्याला माहीतच नसतं कुठं आहे ते, म्हणून ते गुप्त. आणि माहीत असतं तर मग ते गुप्त राहिलं असतं का? सगळ्या जमिनी खणून टाकल्या असते आपण आणि त्यातून गुप्तधन काढलं असतं. आता गुप्तधन का असतं याच्या पाठीमागचं कारण असं की पूर्वीचे लोक मोहरा म्हणा, सोन्याच्या मोहरा, चांदीच्या मोहरा मोहरा म्हणा किंवा असे काही रत्न ते पुरून ठेवायचे. तेव्हा बँका किंवा अशा काही सोयी नसायच्या. आज देखील आपल्याला काही बांधकाम करताना, खड्डे खणताना, एखादं घर पाडताना त्यामध्ये असं अनेक वेळेला गुप्तधन सापडतं. मग आता सापडतं असतं, परंतु माझं इथं पण चॅलेंज आहे की गुप्तधन काढता येत नाही. कोणीही गुप्तधन काढणारा नाही. जर गुप्तधन काढणारा व्यक्ती अस्तित्वात असती तर मला खरंच सांगा, तोही या जगातला सगळ्यात श्रीमंत मनुष्य नसता झाला का? त्यालाही कुठेही रस्त्याला दिसेल तिथं त्यानं खणून काढलं असतं. पण गुप्तधनवाले सुद्धा असे म्हणतात की गुप्तधनात सापडलेलं जे सोनं चांदी हे असतं हे आम्हाला लागू होत नाही, कारण त्यांना माहित आहे हे निघणारच नाही. मग पहिल्यांदा काय, तुम्ही फी द्या त्यांना, लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख, दहा लाख ते मागतील तेवढी फी द्यायची, कारण तेच पैसे हीच त्यांची कमाई. गुप्तधन तर निघणारच नाही. त्यांनाही माहिती आहे आपल्याला काही कळत नाही, अक्कल नाही, दिसत पण नाही. पण केवळ हे काप ते काप हे विधी कर, अहो नरबळीचे प्रकार सुद्धा यामध्ये झालेले आहेत. एवढी आपली लालच झालेली असते की आपण वाटेल ते करायला तयार असतो. गुप्तधन असतं पण ते कोणीही काढू शकत नाही, आणि जर का कोणाजवळ काढण्याची शक्ती असेल तर तो काढणार देखील नाही, नाही काढणार. त्यामुळं गुप्तधन काढण्याच्या पाठीमागे लागू नका. गुप्तधन हा विषय नशिबाचा आहे, ज्याच्या नशिबात असेल त्याला ते सापडेल. आमच्या काही भागात फार पूर्वी लातूरला किल्लारीला जो भूकंप झाला होता त्यावेळेला ही इकडं सातारा भागात सुद्धा त्याचे हादरे जाणवले, ते भिंतीला तडे गेले होते. पूर्वी टॉयलेटची आता सोय नव्हते, स्त्रिया पुरुषाच्या बाहेरच टॉयलेटला जायचे. तर तिथं आमच्या गावाशेजारी जे गाव आहे तिथे एक पडका वाडा होता आणि तिथं काही स्त्रिया टॉयलेटला गेल्या. तर एका स्त्रीचं लक्ष गेलं की भिंतीला भेग पडली होती आणि त्यामध्ये एक तिला भांडं दिसलं, काढलं तर ती त्यात जे तिला काय सापडलं ते गुप्तधन सापडलं. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, जर तुमच्या नशिबात असेल तर टॉयलेटला गेल्यानंतर सुद्धा नशीब उघडेल. नशिबाशी कधी खेळायचं नसतं. गुप्तधन असं सापडत नाही, ज्याच्या नशिबात परमेश्वराने ते लिहिलंय त्यालाच ते सापडेल. अन्यथा तुम्ही अख्ख्या पृथ्वीमध्ये खड्डे खणले तरी कुठंही गुप्तधन तुम्हाला सापडणार नाही. मग ह्या बुवा बाबांच्या भोंदूंच्या नादाला तुम्ही लागून कशाला हे विधी होय कर ते विधी कर कशासाठी करताय? याची आवश्यकता काय? अजिबात काही गरज नाहीये. तुम्ही फसता. मी गेल्या वेळेला तीन लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं की हे चेडे चेडे म्हणून ओरडतात ना, चेडा सिद्ध करून देतो, चेडा सिद्ध करून देतो, मग भरभराट येईल. त्यांना मी चॅलेंज केलं होतं की तीन लाख रुपये बक्षीस देतो, चेडा सिद्ध करून दाखवायचा. मी म्हणेल तसं त्यानं काम करून दाखवलं पाहिजे. तीन लाख घेऊन जा, चार लाख घेऊन जा, आता पाच लाख करतो, तरी सुद्धा कुठलाही भोंदू आलेला नाही. ते गुपचूप तुम्हाला विकण्याचं काम करत असतात. कोणाला दहा हजार, कोणाला पंधरा हजार, वीस, पन्नास हजार, लाख रुपयाला विकत असतात. त्यांना माझ्या बक्षिसाची गरज काय? त्यांचा इकडे धंदा जोरात चाललाय. पहिला विषय असतो की तुम्ही, मी सर्वांना सांगतो, Sanatan Satya चॅन चॅनलवरती मी तुमच्या विचारांची जागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. हे अशा लोकांच्या नादाला लागू नका. असं काही नसतं. जर असतं तर मग हे का हा धंदा करत फिरले असते? जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ते बनले नसते का? त्यांच्या भूलतापांना फसू नका. तुमच्यामध्ये असणारा आत्मविश्वास, तुमचं धाडस, तुमची बुद्धिमत्ता, तुमची कल्पनाशक्ती हेच गुप्तधन आहे. त्याला बाहेर काढा.
जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. हे आपले दोन्ही मनगट, हे गुप्तधन आहे. आणि तुम्हाला पाऊसच पाडायचा असेल तर घामाचा पाऊस पाडा, इतकं कष्ट करा, नोटांची ढीग मिळतील तुम्हाला. पैसा कमवणं काय फार अवघड आहे का? अजिबात नाही. कष्ट करा, योग्य दिशेनं चला, पैसा मिळतो, परंतु तो कष्टाने मिळतो, योग्य सवयीनं, योग्य मार्गदर्शनानं मिळतो. त्यामुळे अशा ह्या चुकीच्या गोष्टींच्या मागं लागू नका, असं काही नसतं. त्याचबरोबर आपलं जुलै महिन्यामध्ये ध्यानधारणा योग शिबिर होणार आहे. तारीख मी लवकरच डिक्लेअर करीन, परंतु रजिस्ट्रेशन आत्ताच करा. यामध्ये अध्यात्मामधल्या बऱ्याच प्रक्रिया आपल्याला शिकवल्या जातात, सत्य माहिती शिकवली जाते, शास्त्रोक्त पद्धतीने माहिती शिकवली जाते. काही लांबडं बोललं जात नाही, लबाड बोललं जात नाही, जे सत्य आहे, शास्त्राला अनुसरून आहे ते शिकवलं जातं. यासाठी हा खालील नंबर आहे, तिथं तुम्ही फोन करू शकता. तसेच अध्यात्मातले काही शंका असतील तरी सुद्धा तुम्ही या नंबरवरती फोन करू शकता. हा फोन नंबर पूर्णपणे निशुल्क आहे. आपण माझ्या चॅन चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.